आज मी ताज्या ताज्या हिरव्या मटारपासून कटलेट बनवणार आहे. आत्ता मटारचा सीझन आहे, तर आपण अशा पद्धतीने भरपूर मटारचे पदार्थ बनवू शकतो. मटारची पुरी, मटार कचोरी, मटार कटलेट. त्यामुळे एक हा सीझन संपण्याच्या अगोदर तुम्हीही अशा पद्धतीने मटारचे कटलेट नक्की बनवून पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मटार कटलेट बनवण्यासाठी मेजरिंग कपने बरोबर एक कप ताजे मटार घेतलेले आहेत. तुम्ही याच्याऐवजी फ्रोझन मटारही घेऊ शकता, पण आत्ता मटारचा सीझन असल्यामुळे आपण असे ताजेच मटार वापरू शकतो. आता हे मटार आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. कढईमध्ये अगोदरच पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मटार शिजवून घेणार आहे. मटार शिजत आहे तोपर्यंत मटार कटलेट बनवण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ना त्याची तयारी करून घेऊया. इथे मी अर्धा कप पोहे घेतलेले आहेत. जे आपण रेग्युलर पोहे करण्यासाठी पोहे वापरतो ते पोहे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पाणी टाकून हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण याच्यामध्ये भरपूर अशी धूळ असते. इथे बघू शकता पाणी असं पांढरं झालेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये भरपूर धूळ आहे ना ती निघून जाते. आता दोन तीन वेळा मी हे पोहे धुवून घेतलेले आहेत. आता हे पोहे भिजण्यासाठी ठेवलेले आहेत. आता याच्यामध्ये आणखी एक वाटण करायचं आहे. इथे मी एक हिरवी मिरची टाकलेली आहे. त्याच्यानंतर एक इंच आलं त्याच्यावरची साल काढलेली आहे आणि त्याचे अशा पद्धतीने तुकडे करूनच टाकत आहे, जेणेकरून व्यवस्थित बारीक व्हावे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या असतात ना त्याही मी याच्यामध्ये टाकत आहे, म्हणजे कटलेटला छान टेस्ट येते. आता जे हे सर्व साहित्य आहे ना ते आपण बारीक करून घेऊया. इथे बघा अशा पद्धतीने अगदी बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि इथे आपलं हिरवी मिरची आलंचं छान असं वाटण तयार झालेलं आहे. एवढ्या वेळामध्ये हे जे मटार आहेत ना तेही छान असे शिजलेले आहेत. इथे बघा मी तुम्हाला घेऊन दाखवते, अगदी मटार छान शिजलेले आहेत. आता आपल्याला हे मटार काढून घ्यायचे आहेत. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि इथे एक चाळण घेतलेली आहे, म्हणजे काय होतं याच्यातलं जे जास्तीचं पाणी आहे ना ते खाली निथळून जातं. असंच मी दोन मिनिटे या चाळणीमध्ये हे मटार ठेवलेले आहेत, जेणेकरून याच्यातलं पाणी निथळून जावं. दोन मिनिटानंतर आता मी हे मटार एका मोठ्या ताटामध्ये काढलेले आहेत आणि ताटामध्ये काढले की आपल्याला काय करायचे आहेत, असे पोटॅटो मॅशर असताना त्याने मॅश करून घ्यायचे आहेत. मॅश करताना अगदी जास्त बारीकही करायचे नाहीत किंवा हे मटारचे दाणे असे दिसतात इतकंही मोठं ठेवायचं नाही, हलकंसं याला जाडसरच ठेवायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हे सर्व मटार छान असे बारीक करून घेतलेले आहेत. मिक्सरला फिरवायची अजिबात गरज नाही. त्यानंतर हे जे भिजवलेले पोहे आहेत ते याच्यामध्ये टाकलेले आहेत. त्याचबरोबर एक कांदा चिरून टाकलेला आहे आणि हे जे आपण हिरवी मिरची आलं याचं वाटण केलेलं होतं तेही टाकलेलं आहे. एक चमचा बेसन टाकलेलं आहे. बेसनने काय होतं, याला छान बाइंडिंग येतं. त्याचबरोबर तीन चमचे इथे मी पांढरे तीळ टाकलेले आहेत. एक चमचा काळी मिरी पूड, एक चमचा गरम मसाला, त्यानंतर एक चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला टाकू शकता किंवा एक लिंबाचा रसही पिळून टाकू शकता. त्यानंतर भाजलेल्या जिरेची पूड, त्यानंतर धनेपूड आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे. चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य आहे ना ते एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा, हलक्या हाताने चोळायचं आहे आणि सर्व साहित्य आपल्याला छान असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे मटार कटलेट अगदी बनवायला साधे सोपे आहेत आणि आता थंडीच्या दिवसामध्ये भरपूर मटार मिळत आहे. तर मटारचा सीझन संपण्याच्या अगोदर एकदा तुम्ही माझ्या या पद्धतीने नक्की मटार कटलेट बनवून पहा. हे मिश्रण थोडंसं मला ओलसर वाटत होतं, त्यामुळे मी आणखी एक चमचा याच्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पिठाने काय होतं, याच्यातला ओलसरपणा शोषून घेतो. त्याचनंतर इथे मी दोन चिमूट खायचा सोडा टाकलेला आहे. याने काय होतं, हे मटार कटलेट अगदी आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात आणि आतून कच्चे राहत नाहीत. आता हे बेसनही आणि खायचा सोडा आहे ना तोही या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता चेक केलं तर हे जे मिश्रण आहे ना ते ओलसर नाही, अगदी परफेक्ट असं आपलं हे मटार कटलेटसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे कटलेट बनवण्यासाठी त्याच्या अगोदर काय करायचं आहे, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जसे कटलेट आवडतात त्या पद्धतीने बनवू शकता. इथे मी दोन तीन आकारामध्ये दाखवत आहे. गोल शेपमध्ये बनवू शकता किंवा असा लांबट रोल आकारामध्येही हे आपण कटलेट बनवू शकता. इथे मी आज थोड्या वेगळ्या आकारामध्ये हे कटलेट बनवत आहे. पानाचा आकार असतो ना त्या पद्धतीने इथे मी कटलेट बनवून घेत आहे. यालाच रेल्वे कटलेट ही म्हणतात. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला गोल आकार सुरुवातीला करायचा आहे आणि त्याच्यानंतर हलक्या हाताने दाबून आपल्याला इथे पुढच्या साईडला थोडंसं टोक करायचं आहे आणि पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, अगदी सुंदर असे हे कटलेट दिसत आहे. मी तुम्हाला आणखी एक कटलेट बनवून दाखवते. सुरुवातीला थोडं थोडंसं दाबून गोल आकार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हलकंसं प्रेस करायचं आणि पुढच्या साईडला पानाचा जसा टोक असतो त्या पद्धतीने टोक करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने प्रेस करून असे पानाच्या आकाराचे मटार कटलेट बनवून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने इथे मी सर्व कटलेट बनवून घेतलेले आहेत. इथं मी जेवढं साहित्य घेतलेलं होतं त्याच्यामध्ये बरोबर दहा एवढ्या आकाराचे मटार कटलेट बनवून झालेले आहेत. हे मटार कटलेट तुम्ही आठ दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण याच्यामध्ये कांदा घालायचा नाही आणि जेव्हा तळायचे असतील तेव्हा काढून तळून घेऊ शकता. इथे मी हे कटलेट तळून घेत आहे. त्याच्या अगोदर तेल मिडियम गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मटार कटलेट टाक टाकायचे आहेत. जर टाकताना भीती वाटत असेल तर झारण्याने तुम्ही हे मटार कटलेट तेलामध्ये टाकू शकता. तेलामध्ये टाकले की लगेच याला हलवायचं नाही. दोन मिनिटे याचं छान असं सेट होऊ द्यायचं आहे. दोन मिनिटानंतर आपण हे झाऱ्याने व्यवस्थित उलटून पालटून घेऊ शकतो आणि याच्यातले बबल्स म्हणजेच बुडबुडे कमी होईपर्यंत हे मटार कटलेट आपल्याला मीडियम गॅसवरतीच तळायचे आहेत. कमी गॅसवरती तळले किंवा कमी तेल गरम असेल ना तर हे तेलामध्ये फुटू शकतात. मीडियम गॅसवरतीच तळायचे आहेत. बघू शकता हे मटार कटलेट अगदी सुंदर दिसत आहेत. राहिलेलेही मटार कटलेट मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. पहिली बॅच तळल्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी झालेलं असतं, त्यामुळे दुसरी बॅच तळण्याच्या अगोदरही पुन्हा आपल्याला हे तेल मीडियम गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच दुसरी बॅच आपण तळून घ्यायची आहे. सर्व मटार कटलेट तळून झालेली आहेत आणि निम्मे मटार कटलेट तर माझ्या मुलांनी खाऊन टाकले. आणि ते बघू शकता हे मटार कटलेट अगदी सुंदर दिसत आहे. त्याच्यामध्ये आपण जे तीळ टाकले होते ना तेही अगदी उठून दिसत आहेत. तुम्हाला यातला एक मटार कटलेट तोडून दाखवते. बघा, अगदी सुंदर आपले हे मटार कटलेट दिसत आहेत. आतूनही अगदी Tasty दिसत आहे. हे मटार कटलेट तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता. तुम्ही एकदा माझ्या या पद्धतीने नक्की मटार कटलेट बनवून पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.